Sonu तुझा मराठीवर भरोसा नाय काय?
नाही काय?
मराठीची अक्षरे छान छान, अक्षराचं वळण कसं गोल गोल Sonu तू मराठीशी गोड बोल Sonu तुझा मराठीवर भरोसा नाय काय?
छान छान. गोल गोल. गोड बोल. नाही काय?
मराठी आमची लाडकी बोलू आम्ही ती कौतुकी ज्ञानाचे उघडे कसे पोल पोल Sonu तू मराठीशी गोड बोल Sonu तुझा मराठीवर भरोसा नाय काय?
लाडकी. कौतुकी. पोल पोल. गोड बोल. नाही काय?
मराठी भाषेचे व्याकरण त्याचमुळे होते नियमन भाषेची व्याप्ती कशी खोल खोल Sonu तू मराठीशी गोड बोल Sonu तुझा मराठीवर भरोसा नाय काय?
व्याकरण. नियमन. खोल खोल. गोड बोल. नाही काय?
मराठीचे लहजे कसे भारी मालवणी अहिराणी वऱ्हाडी मग मराठीतून बोलणार ना गोड गोड Sonu तू मराठीशी गोड बोल
भारी. वऱ्हाडी. गोड गोड. गोड बोल.